नीट शंभर टक्के गाईच्या दुधापासून बनलेले शुद्ध, सोनेरी आणि दाणेदार गोवर्धन तूप. गर्वाने गोवर्धन.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
Ratnagiri, Sindhudurg, Kolhapur, Sangli, साताऱ्यासाठी आज पावसाचा रेड अलर्ट. पुण्यातील घाटमाथ्यावरती अतिवृष्टीची शक्यता. काल झालेल्या मुसळधार पावसानंतर मुंबईमध्ये आज पावसाची विश्रांती. रस्ते वाहतूक सुरळीत, लोकल सेवेवरती किरकोळ परिणाम, पावसाचा येलो अलर्ट. मुंबईतली ॲक्वालाईन भुयारी मेट्रो सेवा पूर्ववत. आचार्य अत्रे मेट्रो आचार्य अत्रे मेट्रो स्टेशन मात्र आजही बंद. पाणी शिरून झालेल्या नुकसानानंतर मेट्रो प्रशासनाकडनं दुरुस्ती आणि स्वच्छतेचं काम सुरू. राज्य मंत्रिमंडळाची आज दुपारी तीन वाजता बैठक. राज्यात पावसामुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेणार, मदतीचे आदेशही दिले जाण्याची शक्यता. माजलगावचे माजी आमदार आर टी देशमुखांचं रस्ते अपघातात निधन. महामार्गावरती साचलेलं पाणी काचेवरती उडाल्यामुळे चालकाचं नियंत्रण सुटलं आणि दुर्घटना झाली. पंकजा मुंडेंकडनं कुटुंबियांचं सांत्वन. बीडच्या धुळे सोलापूर महामार्गावरती भीषण अपघात. भरधाव ट्रकच्या धडकेमध्ये सहा जणांचा दुर्दैवी मृत्यू. डिव्हायडरमध्ये अडकलेली कार काढताना ट्रकने चिरडलं. संभाजीनगरातील उद्योजक संतोष लड्ढांच्या घरातल्या दरोडा प्रकरणामधल्या एका संशयित गुन्हेगाराचा एन्काउंटर. पोलिसांच्या अंगावरती गाडी घालत गोळीबार केल्याची पोलिसांची माहिती. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जयंतीनिमित्त मुंबईमध्ये आज विशेष व्याख्यान. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह उपस्थित राहणार. उद्धव ठाकरेंवरती निशाणा साधणार का याकडे लक्ष. स्वातंत्र्यवीर सावरकरांविरोधात राहुल गांधींनी केलेल्या आक्षेपार्ह विधान प्रकरणामध्ये आज सुनावणी. राहुल गांधींच्या दाव्यांची तपासणी करण्याची याचिकेत मागणी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि अजित पवारांची काल रात्री बैठक. दोघांमध्ये वीस मिनिटं चर्चा. राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर बैठकीला महत्व. भारताने चर्चा करण्याचा पाकच्या पंतप्रधानांचा आग्रह. इराण दौऱ्यावरती गेलेल्या पंतप्रधान शाहबाज शरीफ यांची मिनतवारी. भारतासमोरच्या भारताबरोबरच्या संघर्षातून वाचवल्याबद्दल इराणचे आभार मानले.
शासनाच्या सर्व कार्यालयामध्ये मराठी भाषेचा वापर बंधनकारक. राज्य सरकारचं परिपत्रक. काटेकोर अंमलबजावणीची जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांकडे. देशात वाढत्या कोरोना रुग्णांमुळे चिंता वाढली. सक्रिय रुग्णांची संख्या एक हजारांच्या वर. आतापर्यंत दहा जणांचा मृत्यू झाल्याचा आकडा समोर. पंजाब किंग्सचा शेवटच्या सामन्यामध्ये मुंबईला दणका. सात गडी राखून दणदणीत विजय. मुंबई फायनल गाठण्यासाठी आता मुंबई.